रायगडचे जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. आता कोकण विभागाचे अप्पर आयुक्त किशन जावळे हे रायगडचे नवे जिल्हाधिकारी असणार आहेत. प्रशासन आणि राज्यकर्त्यांमधील सुप्त संघर्ष हे म्हसे यांच्या बदलीमागचं मूळ कारण असल्याचं बोललं जात आहे. रायगडचे जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांची कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच बदली करण्यात आली. राजकीय दबावातून त्यांची बदली करण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू आहे. कर्तव्य कठोर अधिकारी म्हणून योगेश म्हसे यांनी नावलौकिक मिळवला होता. वर्षभराच्या काळात त्यांनी लोकाभिमुख प्रशासन राबवण्याचा प्रयत्न केला. जनसामान्यांचे प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळेच शासनाच्या सुशासन निर्देशांक उपक्रमात रायगड जिल्हा राज्यात अव्वल ठरला होता. इर्शाळवाडी येथील दरड दुर्घटनेत मदत आणि बचाव कार्य जलदगतीनं व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. आपदग्रस्तांचे तात्पुरते आणि कायमस्वरूपी पुनर्वसन लवकर व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. त्यांच्याच कार्यकाळात माणगाव येथे शासन आपल्या दारी, किल्ले रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा, खारघर येथे महाराष्ट्र भूषण सोहळा, पंतप्रधान मोदी यांच्या उलवे येथील भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यापैकी महाराष्ट्र भूषण सोहळ्याचा अपवाद सोडला तर सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या त्यांनी पार पाडले. मात्र त्यांची प्रशासकीय कामकाजातील कर्तव्य कठोरता जिल्ह्यातील राजकीय पुढाऱ्यांसाठी अडचणीची ठरत होती. नियमानुसार काम असा अट्टाहास त्यांचा होता. त्यामुळे प्रशासन आणि राज्यकर्ते यांच्यात सुप्त संघर्ष निर्माण झाला होता. त्यातूनच त्यांची बदली करण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.